तो येस करावा इथं.
तिचा निकाल कालच समजला ना गणपती कालच.
जय भीम, नमो बुद्धाय, जय शिवराय. काय चालू आहे यूट्यूब फॅमिली?
गणपतीचं बी कालच समजलं.
बघा किती दिवसानंतर जय भीम जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
बघा आमच्या अध्यक्ष बाई काय म्हणतात जय भीम. आमच्या शिलाबाई नाही, शिलाबाई नाही, शिलाबाई नाही, शिलाबाईला आदलं येऊ लागू राहिलं. शिलाबाई जय भीम नाहीत करत. आज सगळा ग्रुप आला आमचा. हे आमच्या मॅडम आले ना बापा, पुण्याहून आल्या ना हे बाई साहेबा.
जय भीम.
जय भीम जय भीम. आमच्या <laughs> पुण्याहून आले आमच्या बाय.
इकडे बोला ना बाई. हो, पुण्याला गेली होती, आली मी यांच्या भेटीला.
पुण्या नाही पुण्या हा भेटी.
आमचा ग्रुप आता एक अजून तयार झालेला आहे. आम्ही नेहमी आता फिरायला येऊ, झुम्मा खेळू.
हा.
आता पहिला दिवस होता आमचा.
आजचा पहिला दिवस.
आता थकवा गेला लेझिमचा. अंताबाई कांबळे काय म्हणतात? <laughs> जय भीम.
जय भीम.
ही पण आता आमची एक पंचायत उरायली आमच्या हे शिलाबाई शिलाबाई इकडे अजून म्हणतात चालल्या जातो आम्ही याले
मुंबईला.
मुंबईला.
मुंबईले. हा हे पोलिसीबाई राव राव म्हणतात आम्ही जातो औरंगाबादले. आता कसं करा होते का फुटाफुट काय माहित बापा. हट.
येतात ना डबल.
हा
मी काय अशी काय 2 दिवस राहतो.
शिलाबाई नाच जा, शिलाबाई जाऊ नको.
हे बाई इंगडीत बाई म्हणतातच म्हणते मली जा लागते डबल पुण्याले, काऊन अशा करतात काय माहित बाई. मग कोणीच नाही सापडत आम्हाला. हो अध्यक्षबाई असतात पण मग अंताबाई त्याची सोबतीन गेले की शिलाबाई त्याची सोबतीन गेल्या की अंताबाई मग म्हणतात की काय बरं राजकन्याबाई जागच नाही आला ओ बहीण, काय ओ बाई.
मग तू ऐक ना.
माय फोनात 6 वाजे लोक होतच नाही.
दरवाजा ठोका लागतात मग नाही
हो हो, दरवाजा ठोका लागतात.
हा दरवाजे दरवाजे ठोकले की म्हणतात राजकन्याबाई लयच त्रास देते.
दरवाजा.
पण आम्ही एकत्र असलो की खूप सारी मजा येतो.
हो हर लय मजा येते, पण आता काय करता.
घरात दाराचे कोणाचीच आठवण नाही
वेगळंच वाटते, वेगळंच वाटते.
<laughs> घरादाराची
परिवार कुठे आहे हे माहित नाही पडत.
हा, काहीच नाही.
आणि त्यातल्या त्यात असं वाटत नाही आपल्याला बहीण नाही की पोरगी नाही की काय.
रात्रीच्या 4 वाजतापासून तर 7 वाजेपर्यंत.
<laughs> आता सकाळी भेटा झाल्या, आता 2-3 कार्यक्रम आहेत आम्हाला. हा 2 ठिकाणी परित्राण आहे, एका ठिकाणी जेवण आहे. आता आमचे चालू झाले समारोपचे कार्यक्रम ग्रंथाचे. भोजन आहे तिकडेच आम्हाला. घरची माणसं बोलतातच बोलतात.
भजन नाही, भोजन.
भोजन म्हटलं ना, भोजनच म्हटलं ना,
भजन थोडं म्हटलं.
असं का?
मग भजन काय आहे आपलं, भलतीच आगाऊपणा करते.
<laughs> नाही ऐकायला आलं मला.
आमच्या घरची माणसं बोलता हिंडा तुम्हाला लेकरं नाही जा. आम्ही काय ऐकतो एक ना दोन रातपासून चूक नाही चाक नाही जाय बोल बापा किती.
बुधा ऐकत नाही का हो हे? हा बुधा ऐकत
हा
सीताफळ राजकन्याबाईच्या दारचे सीताफळ खातो आम्ही.
सीताफळ खातात, निंबू खाता.
पाळाचे निंबू निंबू सरबत करून
आ
आम्हाला खायला का नाही मारत
चहा, कॉफी कॉफी
<laughs>
अहो, तिने का आम्हाला खायला बोलावलं तर आम्हीच पाहिले काल.
कॉफी.
आणि लगे पाळले आम्ही त्यांना. मग आबाजीने दिले पाळून दोन.
नाही आता सीताफळ.
काल चहा चाललं होतं बाहेर, यांच्या घरचे पेशंट आहेत, त्यांच्या पायाला जरा दुखापत झाली तर आम्ही गेलो. जय भीम जय.
दुखापत झाली तर मग पाहायला गेलो होतो. हे पुण्याहून आल्या तर मी म्हटलं चला पहिला नंबर आपला घर आहे तर आपल्या घरी चहा पिऊ. मग सुनबाईनं चहा घेतला, चहा घेतला, सुनबाईनं चहा केला आणि मग आम्ही चाललो होतो. त्याला म्हटलं घरात तर त्याला झाड दिसलं. मी म्हटलं पहा बाई तुम्हाला सीताफळ दिसतील तर. मग त्यानं पाहिले सीताफळ खाल्ले, आमच्या साहेबांनी तोडून दिले, मग खाल्ले.
खरंच दिसले दोन. पिकले होते. पाडस.
ते म्हणतात मग राजकन्याबाईच्या घरचे सीताफळ लयचा.
ते गोड लागतात. हो.
असं आहे मग चालू आमचं. तुमचं काय चालू आहे? लस लेझिम राजा आमच्या इकडे लस मजा आली.
हो, सुनंदाबाई खा वाटतात ना.
अरे रे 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 रे, इतकी मजा केली आम्ही. तुम्ही म्हणता आमच्या इकडे दसरा करत नाहीत, आपण दिवाळी करतो का?
नाही.
ते लोक म्हणतात तुम्ही दिवाळी करू नका. आता तो उद्या टाकीन तो व्हिडिओ. आम्ही दिवाळी का करत नाही, आम्ही दिवाळी करत नाही असं नाही, पण आम्ही दिवाळीला ते दिवे नेन ते नाही लावतात,
हा.
दिवे गिवे नाही लावून करत आम्ही.
पातूर दिलं ना त्याले.
आम्ही फक्त भगवंताची पूजा करतो आणि बस.
काही झालं की रातच्यानं निघा लागते म्हणते.
कुठे?
रात्री 12 वाजता असं काही कुठे मर्डर झाला का काही झाला तर
कार्यक्रम.
हो मग ते तर असते.
12 वाजू 1 वाजू रात्री 11:30 वाजता 1 वाजता फोन लावला मी आता मम्मी थांबून येतो म्हणून.
शियाडी कायले म्हणता? आमच्या अंताबाईचा मुलगा लागला, अंताबाईचं अभिनंदन. हा हा
Forensic officer, forensics officer.
हा मी मागच्या वेळेस व्हिडिओ टाकले होती की नाही ते. आता पुढच्या महिन्यात, याच महिन्यात ती
मूर्तिजापूरले, मूर्तिजापूर, पातूर तालुका, बार्शी टाकळी, अकोट, 4 जिल्हे.
आणि आता या महिन्यात तिच्या घरी पण खूप जोरात कार्यक्रम आहे. वर्षवास ग्रंथाचा समारोप आहे आणि तिच्या मुलाचा सत्कार पण आहे. आणि तो सत्कार आम्ही ठरवू कसं काय करायचं तर ते त्याचा व्हिडिओ टाकतोच तुम्हाला.
या पण तुम्ही सगळेजण कार्यक्रमाला या.
हा
मानगीत.
बस झालं, लय मोठं झालं ना. लाईव्ह का दिवसभर ते लाईव्हच पाहायला लावतो जाईल.
ठीक आहे. जय भीम. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा,
हा, आपण काय घरी जायला का करतो.
जय भीम, जय बुद्ध, जय भारत. नमो बुद्धाय.
सपोर्ट करा. सपोर्ट करणार राजा काही वाटता नाही वाढू राहिला ना.